निरा गोंधळ. कॉन्ट्रॅक्टर कोण आहे बे? तुले किती टक्के बे? अबे, शेतकऱ्याकडे जाय, पाय जरा काय होत ना तुले कळते ना तुझ्या नेत्याले कळते. त्या नेत्याची बायको तर मायबीन संस्कृतीची वाट वाट लावून टाकते. वाटते की नाही? आणि आपल्याला संस्कृती सांगते, आपल्याला सांगते हिंदू समाज. आम्ही पण हिंदू आहोत, पण आम्ही आमच्या मुसलमान भावांचा अपमान अजिबात सहन करणार नाही. वोट चोर, शेतकऱ्याची कर्जमाफी.
मुंडेताई आणि आजचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी दिंडी काढली आणि त्या दिंडीमध्ये सोयाबीनला आणि कापसाला भाव हे मागणी केली होती. आज ते लोक सत्तेत आहेत तरी आपल्या कापसाला, आपल्या सोयाबीनला भाव मिळत नाहीये. आणि आजची परिस्थिती किती वाईट आहे की जेव्हा श्रीकृष्णाला पुरातून वर बाळाला घेऊन जात होतो, त्याप्रमाणे आता जे तुम्ही जर सोशल मीडियावर फोटो पाहत असाल तर पुरातून छोटे छोटे मुलांना डोक्यावर घेऊन जायची परिस्थिती आली आहे. हे परिस्थिती कोणामुळे आली आहे? निवडणुका आल्या का फक्त हिंदू मुस्लिमचं राजकारण करायचं? शेतकरी या विषयात आला, विषय आला का मागे सरायचं?